हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग कुरकुरीत आणि तोंडाला चव आणणारी लसुणी शेव बनवणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. शेव बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे आणि हे विकतचं खूप बारीक पीठ असतं आणि त्यामध्ये छोट्या छोट्या गोळ्या असू शकतात, त्यामुळे पीठ चाळून घेणं खूप गरजेचं आहे. आणि घरचं जरी बेसन पीठ असलं तरी पण तुम्ही नक्की चाळून घ्या, यामुळे बेसन आपली जी शेव आहे ती हलकी आणि कुरकुरीतसुद्धा होते. तर इथे मी याच पद्धतीने सगळं बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेणार आहे. एरवी आपण बाहेरूनच शेव किंवा फरसाण आणत असतो, मात्र दिवाळीला बऱ्याच वेळेला घरोघरीच शेव बनवली जाते आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आपण सुद्धा योग्य प्रमाण घेऊन एकदम चविष्ट आणि कुरकुरीत शेव बनवलेली आहे. आता याच पद्धतीने मी बेसन पीठ चाळून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता किती छोट्या छोट्या गोळ्या यामध्ये असतात, त्यामुळे बेसन पीठ अगोदर चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी बेसन पीठ चाळून घेतल्यानंतर एका पातेल्यात ते घालून घेतलेलं आहे. पातेल्यात पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घेता येतं. शेवेसाठी इथं वाटण करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा जास्त लसूण आहे. दोन चमचे इथे मी मीठ घेतलेलं आहे. आपण इथे एक किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी दोन चमचे मीठ घालायचं. एक चमचा भरून ओवा आणि सव्वा चमचा जिरं घेतलेला आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करायची आहे. जितकी बारीक करता येईल तितकी बारीक पे पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा भरून लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटीमध्ये पीठ शिगोशिग भरून पुन्हा ती हाताने दाबून घेतलेली आहे. असं अकरा ते बारा वाटी इथे बेसन पीठ झालेलं आहे आणि बारा वाटीसाठी इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. म्हणजे एका वाटीला एक चमचा तेल घ्यायचं. बारा वाटीला तुम्ही दहा चमचे तेल घेतलं तरी चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं, कारण खूप गरम असतं, त्यामुळे सुरुवातीला अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर तळ हाताच्या साह्याने पुन्हा हे पीठ चांगलं फेसून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, तेल घातलं की त्याच्या परत गोळ्या होतात, त्यासुद्धा मोडल्या जातात आणि पिठाच्या प्रत्येक कणाला तेल चांगलं लागलं गेलं पाहिजे. पिठाला तेल चांगलं लागलं की त्याचा चांगला मुटका होतो आणि असा चांगला कडक मुटका झाला की समजायचं पिठाला अगदी व्यवस्थित तेल लागलेलं आहे. आता आपण जे वाटण केलेलं आहे एकदम बारीक असं ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि गाळणीने हे मिश्रण गाळून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर शेव पाडताना त्याचे जे कण आहे ते शेव शेवेच्या छिद्रामध्ये येतील आणि आपली शेव व्यवस्थित पडणार नाही. त्यामुळे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. थोडीशी मोठी छिद्राची तुमच्याकडे गाळणी असेल तर त्याने गाळून घेतलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता अर्धा चमचासुद्धा आपले जे ओवा किंवा जिऱ्याचं कण आहेत ते राहिले नाहीत, सगळं व्यवस्थित बारीक झालेलं आहे. सुरुवातीला यामध्ये एकदम पाणी नाही घालायचं, तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि चांगलं फेसून घ्यायचं. जितकं चांगलं पीठ मळलं जाईल तितकी आपली शेव कुरकुरीत होणार आहे आणि हलकी होणार आहे. गरज पडेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं. आणि हे पीठ खूप घट्टही मळायचं नाही किंवा खूप लुसलुशीतही नाही. भज्यांच्या पिठापेक्षा घट्ट पीठ ठेवायचं आहे आणि एकदम व्यवस्थित पीठ झालेलं आहे. अशा पद्धतीने चांगलं फेसून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता पिठाला खूप छान चिकटपणा आलेला आहे. असं पाच ते सहा मिनिट तरी आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण पीठ एका जागी व्यवस्थित आणायचं आहे. म्हणजे बाकीचं जे पीठ आहे कडेचं ते सुकत नाही. तुम्ही बघू शकता मी पीठ कसं व्यवस्थित एका बाजूला घेतलेलं आहे आणि त्याला थोडासा ओलसर हात लावून ठेवलेला होता. आता हे सोऱ्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सोऱ्या पूर्ण भरायचा आहे, मध्ये मध्ये पोकळं नाही ठेवायचा. आणि तेलसुद्धा सुरुवातीला चांगलं तापवून घ्यायचं आहे. शेवेसाठी तेल चांगलंच तापलेलं हवं. शेवेच्या तीन प्लेट असतात, त्यामधले मी दुस दोन नंबरची प्लेट घेतलेली आहे. म्हणजे एक खूप मोठी असते आणि एक खूपच बारीक असते, तर ही मधली आहे. मी अगोदर याच प्लेटने थोडीशी शेव काढून घेणार आहे आणि त्यानंतरच मी बारीक छिद्राची प्लेट वापरणार आहे. शेवेची एक बाजू तळली असं वाटलं की लगेचच ती उलटून घ्यायची आहे. शेव खूप लाल करायची नाही, तिचा रंग जास्त डार्क होऊ द्यायचा नाही आणि शेव तळायला वेळ लागत नाही. शेव तळताना गॅस स्लो करायचा नाही, तर मीडियम ते फास्ट यामध्ये ठेवायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता शेव किती छान झालेली आहे. आणि तेल खूप तापलं जातं, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. थोडीशी जाड शेव बनवली की अशी शेव कुरमुऱ्यांच्या चिवड्यामध्ये छान वाटते आणि शेवभाजी बनवण्यासाठी किंवा मिसळमध्ये वापरण्यासाठी अशी थोडी जाड शेव चांगली वाटते. याच पद्धतीने मी सगळी शेव बनवून घेणार आहे. तेल खूप तापलं असल्यामुळे मी बारीक शेवेचा व्हिडिओ तयार केलेला नाही, कारण मोबाईलसुद्धा आपला खूप गरम होतो. शेवेमध्ये तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही शेव थोडीशी मला कमी तिखट वाटली, त्यानंतर मी बारीक शेव बनवताना थोडंसं अर्धा चमचा यामध्ये तिखट घालून घेतलेला आहे.
थोडीशी तिखट शेव छान वाटते, म्हणजे घरगुती शेव वाटते तशी केल्यामुळे. आता इथे आपली शेव एकदम खमंग कुरकुरीत अशी तयार झालेली आहे आणि खूप छान झाली. इथे आपली खमंग कुरकुरीत आणि तोंडाला चव आणणारी लसुणी शेव तयार झालेली आहे. खूपच छान झालेली आहे. मी तुम्हाला जाड शेव तोडून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत झालेली आहे, आवाजावरून कळलंच असेल. आणि आता बारीक शेवेची कुरडईसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवत आहे आणि ही शेवसुद्धा तितकीच कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला दिवाळी स्पेशल शेवेची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.